वरुड तालुक्यातून गौ तस्करी करणाऱ्या ट्रकला पकडण्यात यश आलं आहे. काही बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी वरुड शहरातून ट्रक जात असताना संशय आल्याने पाठलाग केला आणि महात्मा फुले महाविद्यालयासमोर ट्रक सोडून ट्रक चालक पसार झालाय. कत्तलीसाठी कोंबून भरलेल्या या गायींना त्यामुळे जीवनदान मिळालंय. त्या ट्रक चालकांचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार ट्रकमध्ये एकूण आठ गायी होत्या. त्यातील एक गाय मृत अवस्थेत सापडली, तर सात गायीला जीवनदान देण्यात आले.
आज पहाटेच्या वेळेस महात्मा फुले कॉलेजसमोर गोवंश नेत्यांनी एक ॲपे गाडी इथे पकडण्यात आली आहे. त्या त्या ॲपे गाडीचा चक्काचं काहीतरी तुटलं, त्यामुळे ती गाडी थांबण्यात आली. इथे चंदूभाऊ कडू आहे, गोरक्षक आहेत, काय सांगू शकाल?
अ, काही नाही, हे आपल्या वरुड अ, मोर्शीमध्ये गो तस्करीचं प्रमाण तसं अखंड चालूच आहे. रोज रात्री आठ ते दहा गाड्या जातात. प्रशासनाचं लक्ष नाही आहे. लोकही आपले हिंदू धर्माचे उदासीन आहेत. कार्यकर्ते गाडीमागं होते, त्यांना माहिती होती आणि अनाय अनावधानानं त्याचं ॲक्सल तुटलं. गाडी इथं नसती सापडली, समोर सापडली असती, पण त्याचं ॲक्सल तुटल्यामुळं इथंच गाडी पकडण्यात आली आणि गाडीतून आता गोवंश उतरून गोशाळेत जातील आपल्या.
नेमकं सर किती गोवंश होते याच्यात?
जवळपास आठ गोवंश होते. एक गोवंश वारला त्यामधला, गायी आहेत आणि बाकीचे गोरे बैल आहेत. आता हिंदू समाजाने प्रशासनाला एकच आव्हान करतो की बघायला सगळे येतात, सांगायला सगळे आहेत, पण गाईचा चारा पाणी करायला द्यायला कोणीही समोर येत नाही. मी कळकळीची विनंती करतो हिंदू समाजाला की बाबा कमीत कमी गोशाळेतली एक गाय किंवा बैल तरी दत्तक घ्यावा.
आपल्यासोबत इथे गो गोसेवक आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
जय श्रीराम. आम्ही सकाळी सहा वाजता येताना घुमत होतो इथं, आम्हाला तिकडून गाडी त्यांना दिसली. त्या ब्रेकवर तर ॲक्सेल तुटला इथं, तिथं लगेच बजरंग दलाचे कार्यकर्ते येऊन त्यांनी गाडी थांबवली आणि गौवंश बाहेर काढले. चंदूभाऊ आले, चंदूभाऊनी सपोर्ट केला, बाहेर काढले आठ ते दहा गौवंश आणि पोलिसांची गाडी बोलून ते कारवाई केली.
खरंच गोवंशाचं कुठेतरी रक्षण व्हावं याकरता प्रत्येकाने पुढाकार घेणं काळाची गरज आहे. मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी होत आहे, याकरता पोलीस प्रशासनसुद्धा लक्ष देणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत संतोष भाऊ आहे. खरोखर हे सकाळपासून या गोरक्षण संदर्भात कुठल्याही काही अडचण आली तर हे स्वतः पुढाकार घेत असतात. संत आज त्यांनी स्वतः या या गाडीतून गो गोरक्षण काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना मदत केली. काय सांगू संतोष भाऊ?
जय श्रीराम. मी संतोष विके, जिल्हा संपर्क प्रमुख.
सा सकाळचे सहा वाजताच्या दरम्यानमध्ये गाडीचं ते एक्सेल तुटलं, तर गाडी तिथं धडकली, तर गाडी बंद पडली.
एक्सेल
तसं आम्हाला माहिती भेटता आम्ही गमते गाडीचा पाठलाग करत थांबलो आणि पोलीस आले, हे केलं कॉल.
भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
सकाळी आम्ही तिकडून येताना आम्हाला एक गाडी दिसली. त्यानंतर आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला. त्यानंतर ते आले. आता त्याची चौकशी चालू आहे.
किती किती गोरक्षक होते? नाही, आठ होते.
आठ. हो, एक मरण पावला, ते सात आता जिवंत आहे.
एक एक मरण पावला. खरंच गोवंश तस्करी कुठेतरी थांबणे काळाची गरज आहे आणि गोवंशाची कुठेतरी सेवा आणि त्यांची सेवा पूजन झालं पाहिजे, याकरता प्रत्येकाने पुढाकार घेणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावलेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.